तावरे, उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव यांच्याकडून भैयाला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन कर्त्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. भैया, आपलं बक्षीस तिथनच घ्या. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 45 सुटला आणि 45 मध्ये काटा किर्रसी लढत चालवली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण बाजी मारतोय? इथं एक बैल पळून चालत नाही, जोडीचा पळावा लागतो. जोडीचा पळून चालत नाही, त्याच्यावरचा ड्रायव्हर चलाक लागतो. अतिशय सुंदर आणि भाल्याचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या. आणि गाडी क्रमांक 45 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री बालाजी प्रसन्न जिजाई ट्रान्सपोर्ट कुमारी तन्वी तन्मय वीर सांगवी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. अधिरा आकाश कबुले शिरवळ, विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी भाल्या बायपाला.